भाजप विरोधात संजय राऊत आक्रमक, 2 वर्षात सर्व भ्रष्टाचारी भाजपमध्ये, आमदार खासदार खरेदी करण्याचा नवीन धंदा सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आमचा आजही विश्वास आहे. 2014, 2019 या दोन्ही वर्षांच्या भाजपाच्या जाहीरनाम्यात भ्रष्टाचाराचे समूळ उच्चाटन करण्याची गॅरंटी त्यांनी दिली, पण आता हेच भ्रष्टाचारी त्यांनी आपल्या पक्षात घेतलेले आहेत, असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मोदी सरकारवर निशाणा साधला. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून घोटाळा केल्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. याचवेळी त्यांनी मोदी सरकारवर हल्लाबोल केलाय. आज सोमवार तारीख 15 घेतलेल्या पत्रकार परिषदेतून खासदार संजय राऊत यांनी मोदी सरकारवर सडकून टीका केलेली आहे. यावेळी ते म्हणाले, मोदींच्या प्रत्येक जाहीरनाम्यात ते भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारी व्यक्तींचे समूळ उच्चाटन करू असं गॅरंटी देत आहेत. ही गॅरंटी ते 2014 पासून देत आहेत. आता नव्याने त्यांनी हीच गॅरंटी दिली, पण गेल्या 1.5 ते 2 वर्षांमध्ये देशातील सर्व भ्रष्टाचारी लोक त्यांनी आपल्या पक्षात घेतलेली आहेत. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचारांचा जनता पक्ष बनलाय, अशी टीका संजय राऊत यांनी केली.
गेल्या काही दिवसापासून मी सातत्यानं प्रधानमंत्री मोदी यांची भाषणं ऐकतोय, महाराष्ट्रात येऊन ते करतायत आणि मोदी यांच्याबरोबर त्यांचे जे नवीन मित्र पक्ष आहेत त्यांची वक्तव्य ऐकतोय. मोदींची गॅरंटी असलेलं जे नवीन त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला तोही मी आत्ता पाहिला. 2014, 2019 साली त्यांचे जाहीरनामे पाहिले. या प्रत्येक जाहीरनाम्यात या देशातला भ्रष्टाचार बरं का आणि भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्ती यांचं समूळ उच्चाटन करू अशी मोदींची गॅरंटी 2014 पासून. आता नव्याने गॅरंटी दिली. ही गॅरंटी देत असताना गेल्या 1.5-2 वर्षामध्ये देशातले सगळे भ्रष्टाचारी लोक मोदींनी आपल्या पक्षात घेतले. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचारांचा पक्ष बनला. तरीही मोदी आणि त्यांच्या लोकांचं भ्रष्टाचार खतम करण्याचं तुणतुणं सुरूच आहे, ढोंग आहे खरं म्हणजे. तरीही आम्ही प्रधानमंत्र्यांवरती विश्वास ठेवतो, ठेवायला हवा. जरी ते आज कार्यवाहक प्रधानमंत्री असले तरी. रोखे घोटाळा हा या विश्वातला, हिंदुस्थानमधला निवडणूक रोखे घोटाळा हा या जगातला सगळ्यात भयंकर घोटाळा आणि भ्रष्टाचार हे जगानं मान्य केलं.
म्हणजे सरकारचा दबाव, सरकारचा लालच, अनेक अशा मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या, ठेकेदार, दारूवाले, कॉन्ट्रॅक्टर, रस्ते बनवणारे, पूल बनवणारे, फार्मास्युटिकल्स कंपन्या यांना शेकडो हजारो कोटी रुपयाची कामं द्यायची आणि त्या बदल्यात निवडणूक रोखे माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या निधीमध्ये हजारो कोटी रुपये गोळा करायचे, त्यातून निवडणुका लढायच्या, त्यातून आमदार खासदार खरेदी करायचे. हा गेल्या 10 वर्षातला किंवा त्याच्या अलीकडच्या काळातला गोरखधंदा भाजपनं सुरू केला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.